नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीतच आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर घोटावडे मैदानात पायाला दुखापत झाल्यापासून आपल्याला मैदानात दिसला नाही. त्यामुळे मित्रांनो, सर्वजण म्हणत होते की आपला बकासुर आज संपला, आता बकासुरला स्पीड कमी झालं, बकासुरचं स्पीड कमी झालं, आता बकासूर कमबॅक करणार नाही. पण मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरने मित्रांनो वाघजाई माता केसरी मैदानात कमबॅक करून दाखवला. मित्रांनो, या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा होता तो म्हणजे मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि मित्रांनो या जोडीने या मैदानात प्रथम क्रमांक केला. मित्रांनो, जेव्हा जेव्हा ही जोड पळाली आहे तेव्हा तेव्हा मित्रांनो या जोडीने प्रथम क्रमांक केला आहे. आणि मित्रांनो, वाघजाई माता केसरी मैदानात देखील मित्रांनो या जोडीने प्रथम क्रमांक केला. तर मित्रांनो, आता आपला बकासूर हा पुढच्या कोणत्या मैदानात पळणार आहे आणि मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आपल्या बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. त्याआधी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 2 मेला भव्य दिव्य असं कोरेगावचं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक महारथी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर असेल, घरणिकीचा राजा असेल, पिस्टन 2211 असेल, फलटणकरांचा सर्जा असेल किंवा मित्रांनो बिंजोरचा बादशाह मथुर असेल, घोटकरांचा छोटा सर्जा असेल. तर मित्रांनो हे अनेक नंदी आपल्याला या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो चर्चा चालू आहे की आता आपला बकासुरा नक्की या मैदानात कोणत्या नंदीबरोबर पळणार. तर मित्रांनो हे कोरेगाव हिंदकेसरी मैदानात प्रथम क्रमांक 1,01,000, द्वितीय क्रमांकाला 81,000, तृतीय क्रमांकाला 61,000 आणि मित्रांनो पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो या मैदानात जरी बक्षीस कमी असलं तरी मित्रांनो हे मैदान जुनं आणि पारंपरिक असल्यामुळे या मैदानात आपल्याला अनेक नंदी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर शकतो ते पाहूया. तर मित्रांनो आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात दोन नंदींपैकी एका नंदीबरोबर 100% असू शकतो. मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मित्रांनो बिंजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो ही जोड देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकते. कारण मित्रांनो मागच्या एकविरा केसरी मैदानात मित्रांनो आपला बकासूर आणि मथुर पळाले होते. त्यावेळी मित्रांनो राहुलभाई पटेल यांनी सांगितले होते की कोरेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूर आणि मथुर ही जोडी पुन्हा पळेल. आणि दुसरा नंदी म्हणजे मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर आपल्या बकासूरचा पायरा 100% फिक्स असणार आहे. तर मित्रांनो आपण सर्वजण मिळून आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरला या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो आपला बकासूर या हिंदकेसरी मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.